नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज मोजे सासवड, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे येथे श्री विजय बापू शिवतारे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. तर मंडळी, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा नवम हिंद केसरी बकासूर, पिंटू शेठ मोडकवडके यांचा सुंदर रूप कॉकटेल व मांगडी त्यांचा सप्त हिंद केसरी सुंदर नक्की कोणत्या सेमीमध्ये पळताना दिसणार आहेत ते. तर मंडळी, आजच्या मोजे सासवड मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ डुमा यांच्या नवम हिंद केसरी बकासूरची व सासवडच्या कन्हैयाची गाडी ही सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 8मध्ये लागली आहे. तसेच मंडळी, आपल्या सर्वांच्या लाडक्या पिंटू शेठ मोडक वडकी यांच्या सुंदर रूप कॉकटेलची व पिस्टन 2211ची गाडी ही सेमी क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 6मध्ये लागली आहे. तसेच मंडळी, आपल्या सर्वांच्या लाडक्या मांगडीदादांच्या सप्त हिंद केसरी सुंदरची व सातारा एक्सप्रेस बलमाची गाडी ही सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 3मध्ये लागली आहे. तर मंडळी, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर माहिती घेऊन.